पुढची बातमी आपण पाहतोय. राज्याचे माजी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांचे पुतणे आणि पुणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील आता हे विजयी झालेले आहेत. आपल्याला ट्रॅक्टरवरनं अपडेट देत आहेत विशाल.
चला जाणून घेऊयात की नेमकं आणखीन काय घडतंय. जिल्हा परिषदेच्या निवडणुका गट आणि गण यामध्ये माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या पुतण्याचा अखेर विजय झालेला आहे. यांचे पुतणे जे आहेत त्यांनी जोरदार लीड घेतलेला होता, म्हणजेच विवेक वळसे पाटील यांनी 2967 मतांनी हा विजय जो तो मिळवलेला आहे आणि त्यांनी घेतलेला लीड हा शेवटपर्यंत समोरचा विरोधी पक्षाचा उमेदवार तोडू शकला नाही. पुणे मंचर इथली दृश्य आपण बघतोय. यामध्ये जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसने एकूणच पुणे जिल्ह्यामध्ये घवघवीत यश मिळवलेलं आहे आणि एकूणच या यशामध्ये खास करून जुन्नर आंबेगावबद्दल जर बोलायचं झालं तर अर्थातच दिलीप वळसे पाटील यांचा बालेकिल्ला आणि या बालेकिल्ला त्यांनी राखलेला आहे. ज्याच्या हाती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या विविध शाखा अधिक त्याची ताकद मोठी असं कायम म्हटलं जातं आणि त्या अनुषंगाने आता पुणे जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचा दबदबा दिसून येतोय.
घराणेशाहीचा तुमच्यावर आरोप झाला होता, मात्र या निवडणुकीत तुम्ही चांगल्यापैकी यश संपादन केले.
घराणेशाहीच्या आरोपाला मी याआधीच उत्तर दिलेलं आहे. त्यावर सतत बोलत राहणं मला योग्य वाटत नाही. कुठल्याही प्रकारची घराणेशाही या ठिकाणी नाही. नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांनी संधी देताना उलट या सगळ्या मंडळी आज जे आरोप करतायत यांना बाकीच्यांपेक्षा किंवा घरच्यांपेक्षा लवकर आणि चांगली संधी त्या ठिकाणी दिली होती, परंतु त्यांना त्या संधीचं त्या ठिकाणी त्यांची इच्छा पूर्ती झाली नाही किंवा त्यांची हावरटपणा जास्त असल्यामुळं ते जास्त त्यांनी मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला आणि त्यांना इतक्या संधी दिल्याच्यानंतर त्यांनी घराणेशाहीवर बोलावं ते मला काही योग्य वाटत नाही, बरोबर वाटत नाही. आणि हा विजय मगाशी सांगितल्याप्रमाणे सर्व मतदारांना, कार्यकर्त्यांना, साहेबांच्या विकासाला आणि अजितदादांच्या स्मृतीला अर्पण केलेला आहे.
खरं तर या निवडणुकीमध्ये माजी सहकारमंत्री दिलीप वळसे पाटील हे प्रत्यक्ष सहभागी झाले नाही, त्यांनी प्रचार केला नाही. असं असतानाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आंबेगाव तालुक्यात चांगलं यश मिळाले. पंचायत समितीच्या 10पैकी 8 जागा मिळाल्यात, तर जिल्हा परिषदच्या 5पैकी 3 जागा मिळाल्यात.
साहेबांच्या विकास कामांमुळंच हे यश त्या ठिकाणी मिळालेलं आहे आणि प्रत्यक्ष सहभागी होण्याचा विषय नव्हता, कारण सभा घ्यायला, रॅली करायला परवानगी नव्हती आणि अशा परिस्थितीत साहेब दुसऱ्या वेगळ्या मार्गाने प्रचार करतील, म्हणजे जसं पत्रका वाटणं, कार्यकर्ते घरोघरी भेटणं हे कार्यकर्त्यांचं काम असतं, हे याचा प्रचार साहेब.